महाराष्ट्रात सतरा सप्टेंबरपासून राबविल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानासंदर्भात राज्यस्तरीय लोकमत सरपंच पुरस्कार विजेत्या सोमपूर ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी कैलास राठोड यांनी आमचे प्रतिनिधी परशुराम आयरे यांना मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानासंदर्भात सविस्तर माहिती देताना ग्रामविकास अधिकारी कैलास राठोड.
नमस्कार, मी कैलास सोदरसिंग राठोड, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सोमपूर, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. आज सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत सोमपूर येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा आम्ही शुभारंभ केला आहे. तालुक्याचे आमदार माननीय दिलीप मंगळू बोरसे साहेब यांच्या शुभ हस्ते आम्ही अभियानाला आज सुरुवात केली आहे. अभियानाला राज्यस्तरावर पाच कोटीचं बक्षीस आहे, ते निर्धार घेऊन आम्ही आज चांगल्या उत्साहामध्ये अभियानाला सुरुवात केली आहे. एकूण शंभर मार्काचं आमचं गुणांकन, सगळं गुणांकनचं आम्ही विश्लेषण केलेलं आहे. त्याच्यामध्ये एकूण आठ मुद्दे आहेत. तर आठ मुद्द्यामध्ये आपल्याला पहिला जो मुद्दा आहे सुशासनयुक्त गाव. या सुशासनयुक्त गावामध्ये आम्हाला गावातील सगळ्या ग्रामस्थांना ऑनलाईन सेवा सुविधा उपलब्ध करून देणे आहे. गावामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याचे आम्ही ऑलरेडी बसवलेले आहोत. माझी वसुंधरा अभियानामध्ये तसेच संत गाड्यामध्ये आम्हाला काम करायचं ते ऑलरेडी आम्ही दोन वर्षापासून आमच्या गावामध्ये हे अभियान आम्ही राबवत आहोत. तसं पुढचा मुद्दा आहे सक्षम पंचायतमध्ये, याच्यामध्ये आम्हाला शंभर टक्के पाणीपट्टी घरपट्टी वसुली करणे आहे. तर आमच्या गावामध्ये आम्ही जे जूनच्या अगोदर किंवा त्यांना सूट म्हणून जूनच्या अगोदर पाच टक्के सूट म्हणून आम्ही त्यांच्याकडून घरपट्टी वसूल करणार आहोत आणि शंभर टक्के घरपट्टी व पाणीपट्टी वसुलीचा निर्धार घेऊन एकूण पाणीपट्टी व घरपट्टीवरचं सहा मार्क पूर्ण मार्क घेण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. तसेच पुढचं जलसमृद्ध व हरित गाव निर्माण करणे. जसं तुम्हाला सांगितलं की माझी संत गाडगे बाबा माझी वसुंधरा अभियान आम्ही मागील दोन वर्षापासून राबवत आहोत. तर ह्या मुद्द्यावरचं आमचे सगळे कामं झालेले आहेत. उरलेले एक दोन मार्काचे कामं आहेत ते आम्ही पुढच्या शंभर दिवसामध्ये पूर्ण करणार आहोत. पुढचं आहे मनरेगा व इतर अभिसरणाची कामे. आमच्या गावामध्ये एकूण आज सगळ्या योजनामधले दोनशे दोन घरकुलाचे कामं चालू आहेत. त्याच्यातले आत्तापर्यंत आमचे एकशे पस्तीस घरकुलापर्यंतचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. उरलेले कामं पण आमचे लिंटर लेवलपर्यंत आलेले आहेत. उरलेले दहा टक्के दहा घरकुलं जे अजून सुरू झालेले नाहीत ते अभियान कालावधीमध्ये आम्ही सुरू करून ते पूर्ण करण्याचा निर्धार घेतलेला आहे. व घरकुलासाठीचे जे आमचे सहा प्लस दोन असे आठ मार्क आहेत ते आठचे आठ मार्क आम्ही घेण्याचा निर्धार घेऊन अभियानामध्ये राज्यस्तर पोहोचण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. पुढचा आहे उपजीविका विकास व सामाजिक न्याय. याच्यामध्ये आमच्या गावात जेवढे बी घरकुल आहेत ते पूर्ण करण्याचे आमचं घेतलेलंच आहे. तसेच आमच्या गावात जेवढे महिला आहेत अठरा ते साठ वयोगटाच्या सगळ्या शंभर टक्के महिला बचत गटामध्ये आम्ही सामील क करणार आहोत आणि त्यांचं रजिस्ट्रेशन करून त्यांना आपल्याला वेगवेगळं उद्योग व्यवसाय आम्ही त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. तसेच त्यांनी जे बी काही उत्पन्न करणार आहे त्यांचं मार्केटिंगचं काम ग्रामपंचायत करणार आहे. पुढचं आहे आमचं लोकसभा व श्रमदानातून लोकचळवळी निर्माण करणे. आमचं गाव हे पूर्वीपासून एकदम बागायतीचं गाव असल्याकारणाने लोकसभा फार आहे इथे. आमच्या गावापर्यंत आतापर्यंत सोळा लाखाची लोकसभा म्हणून काम झालेले आहेत. त्याच्यामुळे उत्स्फूर्त असं लोकसभा प्रतिसाद आहे. तसेच आम्ही संत गाडगेबाबा माझी वसुंधरा अभियान राबवलेलं आहे, त्याच्यामध्ये लोकसभा मोठ्या प्रमाणात होता, त्याच्यामुळे ते अभियान सक्सेस झालेलं आहे. पुढचं आहे आमचा नाविन्यपूर्ण उपक्रम. आमच्या गावामध्ये पाच नाविन्यपूर्ण उपक्रम करणे आहे, त्याच्यात पाच गुण आहेत, तर आम्ही ते पाचही उपक्रम केलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्ही माननीय सरपंचांच्या मानधनामधून मयत निधीमधून जाहीर केलेला आहे. कोणी मयत व्यक्ती झाला असेल त्यांचा अंतिम विधीसाठी जो बी काही खर्च आहे ते आमचे सरपंच आमच्या मानधनामधून देतात. पुढचं आहे आमचं गावामध्ये सात ते आठ या वेळेमध्ये सोशल मीडिया आम्ही बंद केला आहे. त्या सात ते आठमध्ये मुलांना अभ्यासाचा वेळ देणं हे आम्ही नाविन्यपूर्ण उपक्रम आयोजित केलेला आहे. तसेच आमच्या गावामध्ये एकतीस डिसेंबरपर्यंत जे बी घरकुल पूर्ण होतील त्याच्यामध्ये उत्कृष्ट घरकुलांसाठी आम्ही मा मा त्यांना पुरस्कार जाहीर केलेला आहे. पहिल्या नंबरला पाच हजार, दोन नंबरला तीन हजार, तीन नंबरला एकवीसशे रुपये आणि प्लस दोन उत् उत्स्फूर्त असं परिषदात अकराशे अकराशे रुपयाचा आम्ही पुरस्कार देणार आहोत. आणि त्याच्यानंतर आम्ही नाविन्यपूर्ण उपक्रम असा केलेला आहे की ज्या मुली आमच्या गावात जन्माला येतील त्यांचे पाच वृक्ष लागवड त्यांच्या नावाने वृक्ष लागवड करायचे, अशा प्रकारे आम्ही नाविन्यपूर्ण उपक्रम केला आहे. आतापर्यंत आमच्याकडे शंभरपैकी पंच्याहत्तर ते ऐंशी मार्क आमच्याकडे झालेले आहेत. वीस मार्कासाठी आम्हाला शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये काम करायचं आहे आणि ते वीस मार्काचं काम करून आम्ही जिल्ह्याचे पन तालुक्याचे पंचवीस तालुक्याचे पंधरा लाख न घेता जिल्ह्याचे पन्नास लाख, विभागाचे एक कोटी तर राज्याचे पाच कोटी घेण्याचा निर्धार घेऊन आम्ही अभियानात उतरलेलो आहोत.